नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, या क्षणाला आत्ता आज मी तुमच्याशी ज्या विषयावर बोलणार आहे त्या विषयासंदर्भात मी आज कुठल्याही राजकीय विषयाचं विश्लेषण कथन करणार नाही आहे. आज एक मराठी माणूस म्हणून या महाराष्ट्रात मुंबईत जन्माला आल्यामुळे माझ्यावर जे मराठी संस्कार झाले त्या संस्काराची जाण आणि माझं काहीतरी सामाजिक कर्तव्य आहे, समाजाचं मी काहीतरी देणं लागतो आहे, ह्या भावनेतनं मी आज तुमच्याशी बोलणार आहे. ते येत्या विधानसभा 20 तारीखला जी होऊ घातली आहे त्या संदर्भात बोरिवली विधानसभा मतदारसंघाबाबत मी तुमच्याशी आज बोलणार आहे. बोरिवली विधानसभा संघात यंदा प्रथमच शिवसेनेला उमेदवारी मिळालेली आहे. याच्या अगोदर राम नाईक, त्यानंतर गोपाळ शेट्टी, त्यानंतर राणे हे असे अनेक भारतीय जनता पक्षाचे उमेदवार या मतदारसंघातनं विधानसभेत निवडून गेलेले आहेत. पण महाराष्ट्राचं मराठी माणसाचं खरं प्रतिनिधित्व करणारी जी शिवसेना आहे आत्ताच्या क्षणाला, पूर्वी बाळासाहेबांची आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला ही प्रथमच बोरिवली विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळाली आहे. आणि ह्या मतदारसंघामध्ये संजय वामन भोसले या एका अतिशय उमद्या, प्रामाणिक, कष्टाळू आणि जनतेशी मनापासून संवाद साधू इच्छिणारा असा एक उमेदवार उद्धव साहेबांनी बोरिवलीच्या मतदारसंघाला दिलेला आहे. या मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत. मुख्य म्हणजे पाणी समस्या आहे. पाण्याची समस्या तर गेली म्हणजे 1985पासून ह्या विभागामध्ये पाण्याची समस्या आहे, ती आज तक कोणी सोडवलेली नाही. इतके नगरसेवक झाले, इतके आमदार झाले, यांनी या प्रश्नाकडे लक्षच दिलं नाही. याचा अर्थ इथे पाणी येत नाही अशातला भाग नाही. इथे कसं आहे की प्रत्येक साधारण 32 कुटुंबाची एक सहकारी सोसायटी करून त्या सोसायटीला एकच पाण्याचं कनेक्शन दिलं जातं आणि त्या पाण्याच्या कलेक्शनमधून सगळेजण आपापल्या घरामध्ये छोटे छोटे पंप बसवतात आणि मग बिल्डिंगमध्ये त्या 32 कुटुंब एक ठराविक वेळातच 5-5, 10-10, 15, 20-20 काय काय मिनटं जी असतील ती पाणी भरून घेतात. आणि त्यामुळे नेहमी भांडणं आहेत, मारामाऱ्या आहेत ह्या पाणी प्रश्नावरनं. यांची समस्या आहे की पाण्याचे जे म्हणजे इतर बिल्डिंगमध्ये देखील पाण्याची समस्या का नसते, तर तिथे पाण्याच्या टाक्या असतात. इथे पाण्याच्या टाक्या बांधायला जागा आहे, पण त्यासाठी लागणारा खर्च परवडेल अशा प्रकारची आर्थिक कुवत असलेली लोकं तिकडे नाही आहेत. त्यामुळे हा खर्च आमदार फंडातनं करायला पाहिजे, नगरसेवकाच्या फंडातनं त्यांनी ती 10-15 लाखाच्या टाक्या त्यांना बांधून द्यायला पाहिजेत. पण या अत्यंत गहन समस्येकडे आज तक कोणीही लक्ष दिलेलं नाही. त्याचप्रमाणे विजेचे दर जे आता गेल्या टाटा कंपनी आणि अदानी आणि BST जे तीनपट वाढवले आणि तुमच्या घरात फक्त ट्यूबलाईट, पंखा, मिक्सर आणि फ्रीज वगैरे जर असेल तर मिनिमम तुम्हाला आजच्या क्षणाला 2,000 ते 2,500 रुपये बिल येत आहे. ही जी या उद्योगपतींनी जी सामान्य माणसाची लूट चालवली आहे, ही एक मोठी समस्या या विभागामध्ये आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावरील फेरीवाले, अगणित फेरीवाल्यांची संख्या इकडे वाढलेली आहे आणि सगळे अमराठी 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 आणि त्यातल्या त्यात अमराठी आणि त्यातल्या त्यात एका विशिष्ट जमातीचे फेरीवाले आता जे फेरीवाल्यांची संख्या या विभागात वाढू लागलेली आहे. ही मोठी एक समस्या आहे. रस्त्यांची समस्या आहे, म्युन्सिपाल्टी जी कचरा उचलून नेते त्याची समस्या आहे. सगळ्या बाजूने अनेक समस्याग्रस्त असा हा बोरिवली विधानसभा मतदारसंघ आहे. आणि on the top of it तुम्हाला दिसेल की वाहतूक समस्या, वाहतूक म्हणजे प्रचंड टू व्हीलर्स, थ्री व्हीलर्स, रिक्षावाले, फोर व्हीलर्स आणि त्यात बसेस, ह्याची एवढी मोठी ट्रॅफिकची समस्या विभागामध्ये आहेत. आणि त्यात महापालिकेकडनं ज्या गाड्या म्हणजे डबे जे येतात, बसेसचे डबे रद्दड ज्या टाकाऊ झालेल्या बसेसच्या जी वाहतूक जनता करते ती तर अत्यंत केविलवाणी आहे. त्यामुळे ह्या समस्यांना आतापर्यंत राम नाईकांपासून आता जे राड्या होते ह्या आमदारांनी ह्या विभागामध्ये काही नाही काम केलं या समस्यांवर, कळलं की नाही? कोणीच काही समस्येवर काम नाही केले. इंडिव्हिज्युअल त्यांनी कामं केली असतील, पण आज रस्त्यांची अवस्था बघा, फेरीवाल्यांची समस्या, याचं म्हणजे एखादी समस्या आहे तर you will have to take it to the end, logical end of that problem. अशा प्रकारे कुठल्याही आमदाराने या विभागाकडे कधीच पाहिलं नाही. आज सुदैवाने सामान्य नागरिकात, सामान्य घरातनं आलेला एक तरुण मुलगा आणि जो शिवसेनेशी त्याच्या शिवसेनेच्या स्थापनेपासून लॉयल आहे, एकनिष्ठ आहे, सगळ्या काळामध्ये त्यांनी संघटनेसाठी काम केलं आहे, काम करण्याची ज्याला इच्छा आहे, असा हा आमचा संजय वामन भोसले हा कॅन्डिडेट उद्धव साहेबांनी या बोरिवली विधानसभा मतदारसंघाला दिला आहे. आणि ह्या संजय भोसलेचं वैशिष्ट्य काय, तो मनमिळाऊ आहे. तो मनमिळाऊ आहे, लोकांच्या समस्या माझ्याकडे लोक घेऊन येतील, माझ्या ऑफिसमध्ये येतील आणि मग मी ती समस्या त्या समस्येवर निवारण करण्याचा प्रयत्न करीन, अशा विचारसरणीचा संजय भोसले नाही आहे. तो लोकांकडे जाणार आहे, लोकांच्या समस्या जाणून घेणार आहे, प्रेमाने जाणून घेणार आहे, समजुतीने जाणून बुजून मग त्याच्यावर उपाय शोधणारा असा कार्यकर्ता आहे. आणि संजय वामन भोसले याला उमेदवारी देऊन जे शिवसेना प्रमुखांवर जे काही आरोप झाले, पक्षप्रमुखांवर, अरे तिकडे असं होतं आणि त्यालाच मिळते, मग काय अनेक समस्या, अत्यंत सामान्य, ते काय उद्योगपती नाही आहेत, ते काय कॉर्पोरेटमध्ये मोठ्या हुद्द्यावर नाही आहेत, स्वयंचलित स्वतःच्या हिमतीवर ते आज सगळ्या तगलेले आहेत आणि स्वतःच्या हिमतीवरच ते पुढे जात आहेत. अशा मनमिळाऊ, अत्यंत मनमिळाऊ असलेला हा कार्यकर्ता आहे. आणि मी जे आता बोरिवली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काय मी समस्या सांगितल्या आहे ह्याचं या समस्यांचं लॉजिकल एंड शोधू पाहणारा असा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने दिलेला उमेदवार आहे. माझं या विभागामध्ये खरं तर बहुभाषिक आहे हा विभाग. पूर्वी एकेकाळी म्हणजे साधारण 1985 ते 95पर्यंत या काळामध्ये इथे मराठी भाषिकांची मेजॉरिटी होती, पण ती हळूहळू कमी होत गेली. गुजराती भाषिकांची वाढली, त्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार इकडच्या लोकं पण आली. तरी देखील ह्या क्षणाला देखील जर मराठी मतदारांनी ठरवलं की आमच्या कॅन्डिडेटला आम्हाला निवडून द्यायचं आहे, तर ही अत्यंत साध्य होऊ शकणारा असा हा विजय आहे. पण मी ह्या क्षणाला मराठी आणि अमराठी या मतदारसंघांना सांगणारच आहे की तुम्ही मतदान करायला जाताना विजेची बिलं, वाहतुकीची समस्या, तुमच्या मुलांच्या शिक्षणाची समस्या, जातीय तणाव जो काही ह्या मतदारसंघामध्ये आणि पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये आहे याच्यावर निवारण करण्याची संधी आणि जो काही भ्रष्टाचार कारभार आपण गेली 10 वर्ष भारतीय जनता पक्षाचा पाहतोय, जी त्याची दादागिरी पाहतोय, जो काही भ्रष्टाचार पाहतोय, जो सामान्य माणसांच्या समस्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचे जे त्यांचं धोरण आहे आणि फक्त दोन मोठ्या उद्योगपतीचं आर्थिक हितसंबंध सांभाळणारच हे शासन दिल्लीत हे डबल इंजिनचं सरकार करत आहे, कळलं की नाही? यांच्याबरोबर गद्दार, जे शिवसेनेनं 40 फुटून गेलेले गद्दार यांच्याबरोबर आहेत, अशा पक्षाला, अशा उमेदवाराला कायमचा धडा शिकवण्याची संधी 20 जूनला, 20 नोव्हेंबरला तुम्हाला मिळणार आहे. माझं मराठीबरोबर अमराठी जे भाषिक मतदार आहेत त्यांना देखील आव्हान आहे, तुम्ही ह्या वेळेला जाताना मतदारसंघात मतदान करायला जाताना फक्त ह्या गोष्टीचाच विचार करा. पेट्रोलचे रेट काय झाली, महागाई किती मोठ्या प्रमाणात वाढली, वाहतुकीची समस्या कशी वाढली आहे, पाण्याची समस्या कशी आहे, या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर उत्तर शोधणारा तुमच्याकडे उमेदवार आहे का? तावडे कधी तुमच्याकडे आले होते का? गोपाळ शेट्टी कधी कधी आले होते का? याचा तुम्ही विचार करा. आणि आपल्याला जो राजकीय पक्ष जवळचा वाटतो त्याच्याकडे दुर्लक्ष करून आज आपल्यासाठी कोण झटू शकणार आहे असा हा संजय वामन भोसले हा एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा हा उमेदवार आहे. ह्याला सर्वांनी एकगट्टा मतं आपले राजकीय मतभेद विसरून, कारण सरतेशेवटी संजय वामन भोसले हा तुमचा आमचा आपल्या घरातला उमेदवार आहे, ही गोष्ट विसरू नका. त्यामुळे ह्यावेळेला न विसरता मराठी माणसांनी तर आपला हक्काचा उमेदवार म्हणून तो याला निवडून द्यायचं आहे. आणि त्या दिवशी 20 तारीखला सगळी हाताची कामं बाजूला ठेवून सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ज्या वेळेत तुम्हाला शक्य आहे त्यावेळेला तुम्ही मतदान करून शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मशालीवर जाऊन तुम्ही 4 नंबरचं बटन दाबून यांना विजयी करायचं आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवायची आहे. किंवा न विसरता माझा सगळ्या मतदारसंघांना मराठी आणि मुख्य म्हणजे जे अमराठी भारतीय जनता पार्टी किंवा इतर पक्षांचे जे मतदार आहेत त्यांना देखील मी यावेळेला विनंती करतोय, ती देखील हात जोडून की यावेळेला तुम्हाला तुमचा हक्काचा उमेदवार विधानसभेमध्ये पाठवण्याची संधी मिळते, जो तुमच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर उत्तर शोधण्याचा जरूर प्रयत्न करेल, तो तुमच्याकडे येऊन तुमच्या समस्यांची चर्चा करेल. अशा या योग्य उमेदवाराला ह्यावेळेला न विसरता मतदान केंद्रावर जाऊन मतदान यंत्रातलं 4 नंबरचं मतदान बटन दाबून मशाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची निशाणी मशाल आहे, त्या मशालीला तुम्ही न चुकता मतदान करून संजय वामन भोसले ह्या चांगल्या उमेदवारांना निवडून द्या, असं मी जाहीर आवाहन सर्वांना करतो. धन्यवाद.